सकल धनगर समाज जिल्हा अकोल्याच्या वतीने आज मुंबई कलकत्ता राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वरील केवलराम पेट्रोल पंपजवळ रिधोरा येथे आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. त्यामुळे दुतर्फा वाहनाच्या रांगाच लागल्या होत्या. महाराष्ट्र राज्यातील धनगर समाजाला अनुसूचित जमाती आरक्षणाची अंमलबजावणी करावी. खिल्लारे कुटुंबाचे खोटे धनगर जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र रद्द करावे. पंढरपूर येथील उपोषणकर्त्यांनी मागणी आरक्षण अंमलबजावणी शासन आदेश निर्गमित करावी. पंढरपूर, लातूर, नेवासा येथील धनगर समाज आरक्षण अंमलबजावणी उपोषण आंदोलनास जाहीर पाठिंबा यावेळी करण्यात आला. धनगर समाजाचे सहा योद्धे पंढरपूर येथे दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून काहीही अन्न पाणी न खाता, जीवाची पर्वा न करता आमरण उपोषण करत आहेत. परंतु अद्यापपर्यंत महाराष्ट्र सरकारने धनगर आरक्षण उपोषणकर्ते आंदोलकांची साधी विचारपूस सुद्धा केली नाही. यामुळे उपोषणकर्ते याची प्रकृती अत्यंत गंभीर होत चाललेली आहे. त्याकरिता पंढरपूर येथील धनगर उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांनी पुकारलेला रास्ता रोको आंदोलनाला पाठिंबा देण्याची आज मुंबई कलकत्ता राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न येथील केवलराम पेट्रोल पंपजवळ रिधोरा येथे अकोला जिल्ह्यातील तसेच बाळापूर तालुक्यातील सर्व धनगर समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आज झालेल्या रास्ता रोको आंदोलन दरम्यान राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक काही काळासाठी विस्कळीत झाली होती. यावेळी धनगर समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलनमध्ये मेंढ्या सुद्धा रस्त्यावर आणून तीव्र स्वरूपाचा निषेध करण्यात आला. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
या धनगर समाजाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेत आम्हाला एस टीचं आरक्षण दिलेलं आहे. मात्र मागच्या या पंच्याहत्तर वर्षापासून या शासनानं जे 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 शासन या ठिकाणी होतं, मग ते काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भाजप असेल, सेना असेल, या सर्वच पक्षांनी आमची फसवणूक केली. आमची मागणी एकच आहे की आमच्या आरक्षणाची अंमलबजावणी करा. नवीन आरक्षणाची आमची त्या ठिकाणी मागणी नाही आहे. दोन हजार चौदामध्ये सध्याचे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरला जेव्हा आमचा मोर्चा निघाला होता तेव्हा ते विरोधी पक्षनेते होते. त्यांनी असं म्हटलं होतं की धनगर हा एस टीत आहे, याचे माझ्याकडे ट्रक भरपूर हवे आहेत, आम्ही सत्तेत आलो तर पंधरा दिवसात धनगरांना आरक्षण देऊ. त्यांचे पंधरा दिवस आज दहा वर्ष पूर्ण होत आहेत तरी.
महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण परीक्षण मंडळ, मुंबई तसेच महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालयाद्वारा मान्यता प्राप्त. महाराष्ट्र शासन मान्य पॅरामेडिकल कोर्स, सर्टिफिकेट व diploma courses, yoga and naturopathy. पात्रता दहावी उत्तीर्ण, कालावधी एक वर्ष, दोन वर्ष, माध्यम इंग्रजी, मराठी, हिंदी. भारत सरकार व महाराष्ट्र शासनाच्या जी आर नुसार नॅचरोपॅथीचा अभ्यासक्रम पूर्ण केलेल्यांना स्वतंत्र व्यवसाय करता येईल. अभ्यासक्रमाची वैशिष्ट्ये: योगा अँड नॅचरोपॅथी हा अभ्यासक्रम पूर्ण केलेले विद्यार्थी आहारतज्ञ तसेच सौंदर्यतज्ञ म्हणून स्वतंत्र व्यवसाय सुरू करू शकतात. स्वतंत्रपणे योग व निसर्गोपचाराचे वर्ग सुरू करू शकतात. फिटनेस सेंटर सुरू करू शकतात. भारत सरकार व महाराष्ट्र शासनाने शालेय व महाविद्यालयीन अभ्यासक्रमात योग शिक्षणाचा समावेश केला आहे. त्यामुळे विविध शाळा व महाविद्यालयात योग शिक्षक म्हणून नोकरी मिळू शकते. विविध खाजगी व शासकीय संस्थात योग तज्ज्ञ म्हणून नियुक्ती होऊ शकते. प्रवेशाकरिता संपर्क: महात्मा फुले पॅरामेडिकल कॉलेज, सिद्धिविनायक हॉस्पिटलच्या बाजूला, नवीन बसस्टँडच्या मागे, अकोला. फोन नंबर चौऱ्याण्णव बावीस एकशे पंचावन्न एकशे अडुसष्ट.